जबरदस्त करंट असलेला वासरू आहे. विकायचं काय? <laughs> मित्रांनो, कोणाला जवळ येऊ देत नाही. बघा केवढासा जीव आहे आणि धरायला किती जण आहेत बघा. <laughs> हे दादा, विकायचंय काय? हा होय काय? हा? काय काय पहिलंच माझा नागराला धरले नाही. मित्रांनो, जबरदस्त करंट आहे. मित्रांनो, या वासराने मैदानावरून जवळजवळ 50 मीटरवरती ओढत माणसाला आणलेला आहे. <laughs> आवरतच नव्हतं. <laughs> विकायचं आहे काय? <laughs> बापरे, अरे बापरे, प्रचंड मार्क आहे मित्रांनो. अरे बापरे, मारला. <laughs> हो शेठ, हो शेठ. छोटा पॅकेट बडा धमाका. हो शेठ, विकायचंय काय? <laughs> मित्रांनो, त्याचं पहिलंच मैदान आहे. व्यसन पण नाही त्याला, डायरेक्ट आणला नाही त्याला आणि आता आवरत नाही आहे. <laughs> मित्रांनो, ते घाबरलंय पूर्णपणे, त्याच्यामुळे ते ॲग्रेसिव्हपणा दाखवत आहे. हो.
मित्रांनो, गाडीतली वासरं जशी असतात चप्पल वगैरे, तसं वासरू आहे. आहे गावठीच. बघा किती मार्क आहे. हो जावा, ती रेषी काढा जावा त्याच्या काहीतरी. होळी करणार रे वासरू. जबरदस्त करंट आहे मित्रांनो वासराला. धरायला किती जण आहेत बघा.